जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C कोल्हापूर भरती संभाव्य प्रश्नपत्रिका तीन बघत आहोत आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये मी महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहे, जी पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये विचारण्यात आले होते, ते प्रश्न मी या ठिकाणी घेतलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर विद्यार्थी मित्रांनो, इतके दिवस माझे व्हिडिओ आले नाहीत त्याबद्दल मी सगळ्यांना सगळ्यांची माफी मागतो, कारण मी बाहेरगावी असल्यामुळे मला व्हिडिओ बनवणे शक्य झाले नाही, परंतु आता आपले व्हिडिओ डेली येणार. ओके, तर बघा पहिला प्रश्न पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये अभ्रकांचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर भारतामध्ये अभ्रक सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये मिळते किंवा कोणत्या राज्यामध्ये आढळते, तर ते झारखंड या राज्यामध्ये, ऑप्शन नंबर अ. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार काय आहे? तर बघा महाराष्ट्राचा पश्चिम सॉरी पूर्व आणि पश्चिम असा विस्तार आहे आणि दक्षिणोत्तरसुद्धा विस्तार आहे. तर पश्चिम पूर्व आणि पश्चिम हा विस्तार मोठा आहे आणि दक्षिणोत्तर हा विस्तार काय आहे? कमी आहे. तर आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर अ कमी आहे. तर जो पूर्व आणि पश्चिम हा विस्तार आहे तो आहे आठशे किलोमीटर आणि दक्षिणोत्तर विस्तार हा सातशे वीस किलोमीटरचा आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न आहे, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर बघा जे जम्मू काश्मीरचं श्रीनगर हे शहर आहे ते आहे सरयू सरयू या नदीवर बसलेलं आहे, नदीकाठी बसलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय वन संशोधन संस्था कुठे आहे? हा प्रश्न खूपदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतीय वन संशोधन संस्था हे देहरादूनमध्ये आहे, ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न बघा, आंध्र प्रदेशची नवीन राजधानी अमरावती रिकामी जागा नदीच्या तीरावर आहे. तर अमरावती हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ते आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती आणि ते कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, पन्ना ही हिऱ्याची खाण कोणत्या राज्यामध्ये आहे? आता बघा पन्ना ही हिऱ्याची खाण सगळ्यांनाच माहिती आहे, कुठे आहे? तर ते आहे मध्य प्रदेशमध्ये, ऑप्शन नंबर अ. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर महाराष्ट्रामध्ये विचारलं आहे, महाराष्ट्रामध्ये तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर ते आहे दापोली या ठिकाणी, खापोली नाही दापोली, जे रायगड जिल्ह्यामध्ये आहे त्या दापोली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तांदूळ संशोधन केंद्र आहे. ठीक आहे, नंतर भारताचा जर आपण विचार केला तर भारतात तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर कटकमध्ये आहे, ओडिसा. आणि जर जगामध्ये विचार केला तर जगामध्ये तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर ते आहे मनिला, जो फिलिपाईन्सची जी राजधानी आहे तिथे <clears throat> Manila या ठिकाणी जगातील तांदूळ संशो संशोधन केंद्र आहे. ओके, पुढील प्रश्न आहे, सह्याद्रीची निर्मिती खालीलपैकी कोणत्या प्रकारामुळे झाली आहे? तर सह्याद्रीची निर्मिती कशामुळे झाली आहे? तर ते प्रस्तरभंग याच्यामुळे झाली आहे. नंतरचा प्रश्न आहे, रिकामी जागा ही नदी दक्षिणेची गंगा तसेच वृद्ध गंगा म्हणून ओळखली जाते. तर दक्षिणेची गंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? ती नदी महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी म्हणून सुद्धा ओळखली जाते. ती नदी आहे गोदावरी नदी, ऑप्शन नंबर अ. त्यानंतर बघा, मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार नृ नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? मोहिनी अट्टम जा हा जो हा डान्स फॉर्म आहे तो आहे केरळ या राज्यामधला. ठीक आहे, नंतर पुढील प्रश्न बघा, सरदार सरोवर प्रकल्प हा कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? तर सर सरदार सरोवर जो प्रकल्प आहे तो साबरमती नदीवर उभारण्यात येत आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर बघा, अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर इटानगर ही अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आता बघा नंतर आहे रिझनिंगचा प्रश्न. एक जानेवारी दोन हजार दोन रोजी मंगळवार होता. ठीक आहे, बघा एक जानेवारी दोन हजार दोन रोजी काय आहे? मंगळवार आहे. नंतर एक जानेवारी दोन हजार आठ रोजी कोणता वार येईल? आता बघा, एक जानेवारी दोन हजार दोन रोजी जर मंगळवार आहे तर एक जानेवारी दोन हजार आठ रोजी कोणता दिवस येईल असं आपल्याला विचारलं आहे. तर या ठिकाणी दिवस, महिना आणि तारीख सेम आहे म्हणून आपण फक्त वर्षाचा विचार करू. ठीक आहे, तर मग बघा दोन हजार आठमधून जर आपण दोन हजार दोन वजा केले तर आपल्याकडे किती उरतात? सहा. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन हजार दोनपासून ते दोन हजार आठपर्यंत लीप वर्ष किती आहे? लीप वर्ष म्हणजे काय? जे वर्ष चार चार वर्षातून एकदाच येते त्याला आपण लीप वर्ष असे म्हणतो. ठीक आहे, तर बघा चाला ज्याला चारने पूर्णपणे भाग जात नाही किंवा दुसऱ्या भाषेत काय, ज्याला चारने पूर्णपणे भाग जात नाही ते लीप वर्ष. तर बघा दोन हजार ती दोन हजार दो दोन हजार दोन दोन हजार तीन, दोन हजार चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर या याच्यामध्ये दोन हजार दोन ते दोन हजार आठमध्ये लीप वर्ष किती आहे? तर हे एक लीप वर्ष आहे आणि दोन हजार आठ हे एक लीप वर्ष आहे. ठीक आहे, तर लीप वर्ष म्हणजे काय? तर जे चार वर्षातून एकदा येते त्याला लीप वर्ष म्हणतात. ओके, ज्याला चारने पूर्णपणे भाग जातो त्याला लीप वर्ष म्हणतात. सॉरी, ज्याला चारने पूर्णपणे भाग जातो त्याला लीप वर्ष म्हणतात. तर चार, दोन हजार चार आणि दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, परंतु जर लीप वर्ष असेल तर इथे ॲड करायचं प्लस, परंतु या ठिकाणी एकच लीप वर्ष आपण ॲड करू शकतो, कारण दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, परंतु आपल्याला जानेवारीपर्यंतच विचारलं आहे. आणि जर मा फेब्रुवारी जर महिना ओलांडला तेव्हा आपण ते घेऊ शकतो, परंतु एक जानेवारीपर्यंतच विचारलं आहे म्हणून हे लीप वर्ष आपण घेऊ शकत नाही. दोन हजार आठ हे लीप वर्ष आपण कन्सिडर करू शकत नाही, म्हणून या ठिकाणी एक ॲड करायचा. दोन हजार चार हे लीप वर्ष म्हणून एक ॲड केला तर किती झालं? सात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सात दिवस आपल्याला समोर जावे लागेल, तर सात दिवस आपल्याला समोर मोजावं लागेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा शॉर्टकटमध्ये की जर दिवस हे जे आपले उरलेले जे दिवस आहेत ते सात किंवा सातपेक्षा जास्त असेल तर त्याला सातने भाग द्यायचा. मग हे सात आहे तर सातला जर आपण सातने भाग दिला तर सात एक सात, ठीक आहे, सात एक सात होणार. म्हणजे सातला जर सातने भाग दिला सात एक सात, म्हणजे जे बॅलन्स राहिले ते किती राहिले? शून्य. जो उरलेले दिवस आहे ते समोर जायचे, म्हणजे बॅलन्स शून्य राहिला म्हणजेच जो मंगळवार आहे तर एक जानेवारी दोन हजार आठ रोजी सुद्धा कोणता दिवस येईल? मंगळवार येईल. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं तर या ठिकाणी आपलं उत्तर काय येईल? मंगळवार. ओके, नसेल समजलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतरचा प्रश्न बघा. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेमध्ये गाजर हा शब्द पाचशे एक्क्याण्णव, सुगावा हा शब्द पाचशे सत्तेचाळीस आणि वानर हा शब्द नऊशे अठ्ठेचाळीस असा लिहिल्यास सूरज हा शब्द कसा लिहाल? आता बघा, हे तुम्हाला होमवर्क आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, याचं उत्तर मी तुम्हाला सांगून देतो, सातशे एक्क्याण्णव येते, तर तुम्ही हे सोडून बघा आणि कमेंट करा. त्यानंतरचा प्रश्न बघा, विद्वान सॉरी विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. आता विद्वानचं स्त्रीलिंगी रूप काय येणार? तर ऑप्शन नंबर ब विदुषी. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. आता बघा इमेज, तर या ठिकाणी आपल्याला ए बी सी डीचा उपयोग करावा लागेल. तर तुम्हाला माहिती पाहिजे की एपासून ते झेडपर्यंत कोणतं लेटर कोणत्या नंबरवर आहे. जसं I, I हे ए बी सी डीमध्ये कोणत्या नंबरवर येते? तर नवव्या नंबरवर येते. प्लस यम कोणत्या नंबरवर येते? तेरा. नंतर ए कोणत्या नंबरवर येते? एक. नंतर जी कोणत्या नंबरवर येते? तर जी येते सातव्या नंबरवर आणि ई येते पाचव्या नंबरवर. या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याकडे किती येतात? पस्तीस येतात. तर आपलं उत्तर काय राहणार? पस्तीस. या ठिकाणी ऑप्शनमध्ये पस्तीस दिले नाही, परंतु आपलं उत्तर काय राहणार? Thirty five. नंतर बघा, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे जर बघा पंच्याहत्तर वर्ष जर पूर्ण झाले तर आपण कोणता उत्सव साजरा करतो, त्याला त्याचं नाव काय, तर त्याचं आहे अमृत महोत्सव. ओके, नंतर विहीर या नामाचे अनेक वचन ओळखा. विहीर या नामाचे अनेक वचन काय आहे, तर विहिरी, विहिरी, विहिरी आणि विहिरी. विहीर या नामाचे अनेक वचन विहिरी आहे, परंतु कोणती विहीर बरोबर आहे, तर ऑप्शन नंबर अ हे विहिरी. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, आता बघा नऊ माणसाचे सरासरी वजन पन्नास किलोग्राम आहे, त्यातील पहिल्या पाच माणसाचे सरासरी वजन पंचेचाळीस किलोग्राम आहे, तर पाचव्या माणसाचे सरासरी वजन किती? ठीक आहे, आता बघा नऊ माणसाचे सरासरी वजन पन्नास ग्रॅम आहे, जर सरासरी म्हटलं तर संख्याचा गुणाकार करायचा. नऊ माणसाचे सरासरी वजन किती आहे, पन्नास ग्रॅम, तर याचा जर गुणाकार केला तर चारशे पन्नास होणार. नंतर पाच माणसाचे सरासरी वजन आहे पंचेचाळीस. ठीक आहे, तर याचा जर आपण गुणाकार केला तर किती होणार बघा, दोनशे पंचवीस. ठीक आहे, दोनशे पंचवीस याला जर वजा केलं तर काय येणार एकशे पंचवीस. मग पाचव्या माणसाचे वय किती, तर बघा बघा एकशे पंचवीसमध्ये पाचचा भाग जातो आणि शून्य. ठीक आहे, म्हणजेच याचा अर्थ पन्नास. पाचव्या माणसाचे वजन किती आहे, पन्नास. त्यानंतर बघा शेवटचा प्रश्न, अ एक काम अ एक काम पंधरा दिवसात करतो आणि ब आणि अ आणि ब तेच काम सहा दिवसात करतो. बघा ए एक काम हा पंधरा दिवसात करतो, नंतर ए आणि बी मिळून ते काम सहा दिवसात करतो, तर आपल्याला विचारलं आहे ब एकटा ते काम किती दिवसात करेल. एकदम सोपं आहे, तर ब एकटा ते काम किती दिवसात करेल, तर या ठिकाणी बघा एकट्याचं काम आहे म्हणून मायनस करायचं. ठीक आहे, शॉर्टकट ट्रिक आहे, पंधरा गुणिला सहा भागीला पंधरा मायनस सहा, मायनस सहा याच्यासाठी एकट्याचं काम आहे म्हणून मायनस केलं, जर मिळून काम असलं तर प्लस करायचं. नंतर बघा या ठिकाणी पंधरा सकं नव्वद होणार आणि पंधरातून जर सहा वजा केले तर किती राहिले नऊ, तर नव्वदमध्ये जर नऊचा भाग दिला तर नऊ एक नऊ म्हणजे दहा. याचाच अर्थ एकटा बी किती दिवसात काम करेल, तर दहा दिवसात काम करेल. ठीक आहे, ऑप्शन ब आपलं उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये G M C कोल्हापूर भरतीच्या. ओके.